नमस्कार मित्रांनो, मी Sandip Hawle. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये खूप मोठा गोंधळ उडालेला होता आणि खूप मोठ्या प्रमाणात या योजनेबद्दलची जी काही क्रेज होती ती आपल्याला बघायला मिळालेली आहे. आणि या योजनेचा कालावधी हा खूप कमी दिल्यामुळे खूप सर्व शेतकऱ्यांची, खूप महिलांची ही गोंधळ उडालेला आपल्याला या ठिकाणी दिसून आलेला होता. आणि याच गोंधळामुळं बऱ्याच ठिकाणी काही लोकांची या ठिकाणी लुटमारसुद्धा या ठिकाणी सुरू झालेली होती. तर हे सुद्धा आपण या दोन तीन दिवसामध्ये आपण बघायला मिळाले. तर याचाच विचार करून आज एक मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या योजनेमध्ये मुख्य सात घटकांची या ठिकाणी मुख्य सात घटकांचा या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तर हे कोणकोणते सात घटक आहेत जे या ठिकाणी या योजनेमध्ये जे काही जी आरमध्ये दिलेलं होतं त्या जी आरमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, जे काही सात बदल आहे मोठे ते आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिला बदल जो काही आहे, जे काही पंधरा दिवसाची अट पंधरा दिवसाचं या ठिकाणी त्यांनी कालावधी ठेवलेला होता अर्ज भरण्यासाठी, तो आता पंधरा दिवसावरून दोन महिन्यापर्यंत त्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे. जे काही पंधरा जुलै एक जुलै ते पंधरा जुलै जे काही तारीख ठरवण्यात आलेली होती त्याची तारीख आता एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत ही वाढवण्यात आलेली आहे. आणि जुलैमध्ये जे काही अर्ज आलेले असतील त्या जुलैमधल्या अर्जाला ऑगस्टमध्ये पहिला हप्ता हा वितरित होणार आहे. पण जे काही लेट अर्ज येतील ऑगस्टमध्ये त्यांनासुद्धा जो काही ऑगस्टचा पहिला हप्ता आहे तो सप्टेंबरमध्ये लगट दोन हप्ते हे वितरित करण्यात येणार आहेत. त्यामुळे घाई गडबड करून किंवा स्वतःची लूटमार करून डॉक्युमेंट जमा करून असे प्रकारचं गोंधळ करून या योजनेमध्ये तुम्हाला आता या योजनेमध्ये खूप कालावधी देण्यात आलेला आहे. घाई घाई गडबड करून काही उपयोग नाही. खूप मोठा या ठिकाणी कालावधी दोन महिन्याचा देण्यात आलेला आहे. तर दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर आता पूर्वी जर बघितलं तर वय अधिवास म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात एकतर जन्माचा दाखला किंवा डोमासाईल हे कन्फर्म होतं, फिक्स होतं. तर आता या ठिकाणी यांनी बदल करण्यात आलेला आहे डॉक्युमेंटमध्ये या. तर ज्यांच्याकडे वय अधिवास प्रमाणपत्र नसेल त्यांच्यासाठी जर काही महिला शिक्षण घेतलंच नसेल, अशिक्षित महिला जर असेल तर अशा महिलांकरिता आता काय पर्याय आहे, तर ज्यांच्याकडे टी सीच नाही अवेलेबल तर त्यांच्यासाठी पर्याय हा आता त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. तर अशा ज्या काही महिला आहे ज्यांनी शिक्षण घेतलं नाही तर अशा महिलांसाठी जे काही पंधरा वर्षापूर्वीचं जे काही तुमचं रेशन कार्ड आहे, पंधरा वर्षापूर्वीचं जे काही रेशन कार्ड आहे ते रेशन कार्ड या ठिकाणी तुम्ही जोडू शकता. दुसरं जे काही तुमचं मतदान ओळखपत्र आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही जोडू शकता. जे काही तिसरं आहे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही जोडू शकता. आणि जन्माचा दाखला जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही जोडू शकता. तर हे चार जे काही ओळखपत्र आहे या चारीपैकी तुमच्याकडे कुठलंही ओळखपत्र असेल ते तुम्ही जन्माचा पुरावा म्हणून या ठिकाणी जोडू शकता. तर ही खूप मोठी या ठिकाणी संधी म्हणजे ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर तिसरं बघूया आपण, सदर योजनेतून जे काही पाच एकर शेतीची अट जी होती ती आता वगळण्यात आलेली आहे. कारण जर आपण बघितलं रेशन कार्डवरती तर सामूहिक कुटुंब खूप मोठे मोठे सामूहिक कुटुंब आहे, एकत्रित कुटुंब आहे आणि या एकत्रित कुटुंबाची जी काही शेतीची अट होती पाच एकरपेक्षा जास्त नसावी. तर आता कोणाला कितीही शेती असो किंवा नसो तर सर्वजण या योजनेमध्ये पात्र होणार आहेत. फक्त शेतीची अट जी काही आहे ती आता या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. आणि चौथा जो काही बदल झालेला आहे, सदर योजनेतील लाभार्थी महिलांचा वयोगट पहिले एकवीस ते साठ हा ठरवण्यात आलेला होता. आता एकवीस ते साठ ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष असा करण्यात आलेला आहे. म्हणजे पाच वर्षाची वयोमर्यादा या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. परराज्यातील ज्या काही महिलांचा जन्म झालेला आहे आणि त्यांचं लग्न महाराष्ट्रातील पुरुषासोबत झालं असेल तर अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी आता या योजनेमध्ये सहभाग घेता येणार आहेत. तर तो कशा प्रकारे या ठिकाणी सहभाग घेणार घेता येणार आहेत, तर त्या महिलेला पुरुषाचं जे काही जन्म दाखला आहे तो या ठिकाणी दाखवावा लागेल किंवा पुरुषाचा जो काही त्यांचा पती आहे त्या पतीचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता किंवा अधिवास प्रमाणपत्र ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. आणि सहावा जो काही बदल करण्यात आलेला आहे, जर तुमच्याकडे अडीच लाखापेक्षा कमीचं जे काही उत्पन्न प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला तुमच्याकडे जर काही कधी पिवळं राशन कार्ड किंवा केसरी राशन कार्ड हे दोन राशन कार्डपैकी कुठलंही राशन कार्ड असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. तर त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तुमचा हा कमी होऊन जाईल. आणि सातवा महत्त्वाचा बदल म्हणजे जर एखादी महिला अविवाहित असेल आणि तिचं जर वय एकवीस वर्षापेक्षा जास्त असेल आणि ती महिला जर एकवीस वर्षापेक्षा जास्त असून सुद्धा ती मुलगी आणि तिचं जर लग्न झालं नसेल तर तिचा याच्यामध्ये काही दोष नसताना सुद्धा ती मै-, ती मुलगी या योजनेमध्ये पात्र होत नाही. तर त्यासाठी सुद्धा हा खूप महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर एका कुटुंबामध्ये फक्त एकाच मुलीला एकवीस वर्षापेक्षा जास्त जर वय असेल तर एका कुटुंबातील फक्त एकाच मुलीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे महत्त्वाचे सात बदल हे झालेले आहेत. तुम्ही जर या योजनेमध्ये फॉर्म भरण्यासाठी इच्छुक असाल तर नक्कीच या सातही बदलांचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल आणि आशा करतो की हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी हेल्पफुल आणि महत्त्वाचा ठरला असेल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.